किती झोप आहे हिचं?
दुसऱ्यांदा आता.
दुसऱ्यांदा आहे का?
हा.
तर किती दिवस बाकी गाभण आहे का कसं काय?
एक महिना बाकी.
एक महिना बाकी. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर काय ऑफर याची आणि ही गाय किती कसं काय?
हे 4 दात कावडे, 6 लिटर दूध आहे.
हा, 6 लिटर दूध आहे.
याची किंमत सांगितली 30,000.
झोप किती आहे तिचं?
दुसरा आसन.
दुसरं झोप आहे.
चौथं झोप आहे.
चौथं झोप आहे. किती लिटर दूध देते?
हा, हीच 12 लिटर पिळेली.
12 लिटर दूध पिळेले.
हा,
तर याची काय ऑफर सांगितली?
45,000 रुपये. हा, एवढा आल्यावर कमी जास्त करून देऊन टाकू.
45,000 रुपये. व्यवहार कमी जास्त.
हो.
ओके चालेल, या पुढं. हा, ही गायचे
ही 55,000 रुपये दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा 55,000 रुपये.
12-13 लिटर दूध काढेल पहिले झोपेला.
12 लिटर दूध काढेले.
काढेल आहे पहिले झोपेला.
काय ऑफर याची?
55,000 रुपये.
55,000 रुपये. ओके सांगा,
लासूरगाव.
आज किती आणल्या?
ही तिसऱ्या याची आहे, 16 लिटर दूध दोन टायमाला.
16 लिटर दूध दोन टायमाला.
हो.
किती दिवस बाकी हिला?
20 दिवस.
20 दिवस बाकी.
हो.
हिचे काय ऑफर म्हटले?
हिचे 70,000 रुपये.
70,000 रुपये. बघू शकता एक मिनिट. किती झोप आहे हिचं?
तिसरा आहे.
तिसरं आहे.
हो.
ओके चालेल, या पुढं. हा, ही गायचे
ही 55,000 रुपये दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा 55,000 रुपये.
12-13 लिटर दूध काढेल पहिले झोपेला.
12 लिटर दूध काढेले.
काढेल आहे पहिले झोपेला.
काय ऑफर याची?
55,000 रुपये.
55,000 रुपये. ओके, झोपू किती म्हणले? तिसरं, दुसरं.
दुसरा दुसरा. हो.
ओके. हा, ही ही ही
ही दिली तर ही दिली ती.
ही दिली.
हा, हे दोरा दिला.
किती मध्ये दिली?
हे दिली 41ला, ती दिली 34ला.
ही दिली 41 ला.
बोला किशोर.
24. ओके.
टाकतो लगेच टाकतो. हे काय प्युअर गौरान.
ही का बाकी का?
हा, त्याला 15 बाकी अजून.
किती लिटर दूध देणी?
ही दिन दोन 6 लिटर.
दोन टायमाला 6 लिटर.
हो.
किती झोप आहे हिचं?
दुसरा आहे.
दुसरं आहे.
हो.
हिचे काय ऑफर म्हटले?
35,000 रुपये.
35,000 रुपये.
हो.
ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
70 71 70 50 50.
मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि याच्या गाई दिसत आहे, ह्या घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
मला 10 लिटर दूध.
दोन टायमाला 10 लिटर दूध.
हो.
बघू शकता मित्रांनो. आणि हिची काय ऑफर म्हटले?
50,000 रुपये.
50,000 रुपये. ओके, बघू शकता मित्रांनो, चांगले एक पाहिलं रुई.
ही पहिला रू आहे.
ही पण पाहिलं रुई.
दोन दात कारोड आहे.
गाभण आहे का?
गाभण आहे.
किती दिवस बाकी हिला?
15 दिवस.
15 दिवस. ओके, काय ऑफर हिची?
45.
45. ओके.
एक गौरान खिल्लारी.
ही गावरान खिलारी. हा, किती झोप आहे हिचं?
एक दुसरा रुपये.
दुसरं.
हो.
किती लिटर दूध देते?
6 लिटर दोन टायमाला.
10 लिटर दोन टायमाला.
हो.
काय ऑफर याची?
30,000 रुपये.
30,000 रुपये. ओके चालेल, या इकडं. हा, ही
हिला 7 लिटर दूध आहे दोन टायमाला.
7 लिटर दूध देते दोन टायमाला. तर किती झोप आहे हिचं?
दुसरा जाणेल आहे, खाली गोरा आहे.
जाणेल की? ओके, किती दिवस झाले जाणू?
महिना झाला एक.
एक महिना झाला. काय ऑफर याची?
35,000 रुपये.
25,000 रुपये.
35.
35,000 रुपये. ओके, एवढेच आहे का?
हो. बाकी 70 71 70 50 50.
तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला. मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि याचे गाई दिसत आहे, त्या घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. एकदा
कृष्णानाथ भिंगारे, कानडगाव सटीचं.
कानडगाव बगडी.
कानडगाव बगडे, सटीचं कानडगाव, कन्नड तालुका.
सध्याचे कानडगाव. ओके, तर ही तुमची गाय का?
हा हा,
किती झोप आहे काय आम्हाला सगळं संपूर्ण माहिती द्या.
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे.
हा, प्युअर गिरी, दुसऱ्यांदा आहे आता.
प्युअर गिर आहे का? किती झोप आहे हिचं? दुसऱ्यांदा आहे का?
हा,
तर किती दिवस बाकी गाभण आहे का कसं काय?
एक महिना बाकी आहे.
एक महिना बाकी. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर काय ऑफर यायची?
80,000 सांगितले,
80,000 रुपये. यावर कमी जास्त होईल का?
होईल ना बस ना.
फायनल फायनल किती निदान? 60,000.
नाही नाही, 60ला गावातच मागितली.
मग 60 गावातच मागितलं.
हा,
मग किती पाहिजे?
करू 75.
75 प्लस लोक. मोबाईल नंबर सांगा आपला.
99 70 57 78 34.
सांगा मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि ही जी गिर गाय आहे ती नक्की घेण्याचा प्रयत्न करा. किती लिटर दूध देते?
4 एका टायमाला.
4 लिटर. 8 पहिलं रोज.
पहिलं रुपया आम्ही 4 लिटर.
मग आता थोडं वाढम बुवा, 5-5 लिटर धरून.
हा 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 हा, 5 लिटर.
ओके, चालेल, धन्यवाद. काका, काय नाव आपलं?
लक्ष्मण सोमवंशी.
राहणार?
मस्की.
ही गाय आणली तुम्ही, एकच आहे का?
हा, दोन आहे ना.
दोन आले. बरं, हा ही गाय किती झोप आहे की कसं आहे काय संपूर्ण माहिती सांगा आम्हाला.
हे गाय तर तिसरं रुपये, तिसरं.
30 झोप आहे. गाभण आहे कशी?
4 महिने गाभण.
4 महिन्याची गाभण आहे. दूध देते सध्या?
हा, 12 लिटर.
किती लिटर देते? 12 लिटर दोन टायमाला.
दोन टाइम.
तर वासरू आहे का जाईल?
वासरू नाही, गाभण आहे ना.
वासरू गाभण आहे. तर याची काय ऑफर आहे मग?
तिची ऑफर 55,000 द्यायची.
55,000 रुपये. झोप किती होतं?
तिसरं.
तिसरं झोप आहे. बघू शकता मित्रांनो, 55,000 रुपये सांगताय. 4 लिटर दूध किती येते?
12 लिटर.
12 लिटर. ओके, बघू शकता मित्रांनो, मोठी गावडी. ऑफर काय म्हणले?
55ला द्यायची, तशी तिची 70,000 आहे.
55ला द्यायची.
70,000 ऑफर आहे.
ऑफर 70,000 होती.
हा,
ओके, चालन. दुसरी कोणती?
ही
बघू शकता मित्रांनो, ही कशी आहे? किती झोप आहे? गाभण काय सांगा.
हीच तिसरं झोपायचं.
हिचं तिसरं झोप आहे.
हा, गाभण म्हणजे एक 10-12 जण ते आता.
गाभण आहे का? 10-12 दिवस बाकी फक्त. किती लिटर दूध देते काय याचं?
ही 15 15
15ला. 15,000 का?
15 लिटर दूध देते.
15 लिटर दूध देते का? ऑफर काय म्हटले मग हिचं?
65,000.
65,000 रुपये. व्यवहार कमी जास्त होऊन जाईल.
हा, होईल ना.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9764502824.
मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि हे दोन गाई दिसत आहे, नक्की घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. परिचय सांगा.
माझं नाव लक्ष्मण ठोकर, राहणार धोंदलगाव.
आज किती आणल्या?
3.
3 आणल्या.
हा,
त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या त्या?
एक जर्सी, एक गिर क्रॉस आहे, दुसरी एक जर्सी.
ओके, आता ही पहिल्या गावडीची आम्हाला पुरी माहिती सांगा.
हा,
पहिले गावडीची.
हिचे हिचं
हा, किती झोप आहे, किती होऊन जाईल. ओके, आणि ही लाल? ही लाल
लाल दोन दात.
दोन दात.
हा, पहिला रो.
पहिलं रो.
5-6 दिवस टाईम आहे तिला.
5-6 दिवस टाईम आहे. हिची काय ऑफर आहे?
ते सांगायला 55,000 रुपये तिचे.
55,000.
हा, 7-8 लिटर दूध देईन.
जाणल्याच्या नंतर किती दूध देईन असं काय अंदाज? 7-8 लिटर दूध देईन.
हा,
एकच नंबर आहे. कोणत्या जाती म्हणली?
ही गिर क्रॉस आहे.
गिर क्रॉस आहे.
हा,
एकच नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. आणि ही
ती जर्सी 4 दात कारोड पहिलं रो. 15 दिवस टाईम आहे तिला अजून.
जर्सी रोज 15 दिवस टाईम आहे. ओके, थोडं एक तुमच्याकडे कोणत्या कोणत्या गाय भेटतात?
आपल्याकडे HF तुम्हाला 5 लिटरपर्यंत 20 प्लस गाय भेटल. आडमध्ये गोट्यावर घरी या धोंदलगावला.
तुमच्या गोठ्यावर समजा सगळ्या प्रकारच्या गाय असतात.
हा, सगळ्या सगळ्या 5 लिटरपासून तर 20 प्लस.
शेतकरी 5 लिटरपासून तर 20 प्लस सगळ्या गाय असतात.
हा, तुम्हाला हा तपासून बी लागली 4 महिन्याची 3 महिन्याची तरी भेटल.
गॅरंटी बाज गाय भेटतात.
गॅरंटी बाज. घरी आल्यावर 1 रुपया सर्व गाय देऊ आपण.
1 रुपये सर्व, फक्त ओळख पाहिजे.
हा, ओळख लागेल.
ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 8530271139.
मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि याच्या आता सध्या 3 गाय आणलेल्या यांनी, या नक्की घ्यायचा प्रयत्न करा. प्लस त्यांच्या गोठ्यावर तुम्ही फोन केला तर तुम्हाला जशी पाहिजे तशी गाय सुद्धा भेटून जाईल.
लासूर स्टेशन रोडला गोठा आहे, ठोकळ बंधू म्हणून.
हां, ओके, चालेल.
चौथं झोप आहे.
चौथं झोप आहे. किती लिटर दूध देते?
हा, हीच 12 लिटर पिळेली.
12 लिटर दूध पिळेले.
हा,
तर याची काय ऑफर सांगितली?
45,000 रुपये. हा, एवढा आल्यावर कमी जास्त करून देऊन टाकू.
45,000 रुपये. व्यवहार कमी जास्त. आणि ही गाय किती कसं काय?
हे चार दात कावडे, 6 लिटर दूध आहे.
हां, 6 लिटर दूध आहे.
याची किंमत सांगितली 30,000.
झोप घेतोय तिचं?
दुसरा आसन.
दुसरं झोप आहे. लूट किती लिटर दूध देते म्हणे?
6, 3 3 एक टायमाला.
3-3 लिटर दूध देते एक एक टायमाला. आणि ही
हे टक्केवारी कावडे.
टक्केवारी कारोडे.
हा, त्याचे 32,000 रुपये किंमत आहे.
32,000 रुपये किंमत.
8 लिटर दूध चालू आहे सध्या.
8 लिटर दूध चालू आहे. झोप घेतोय?
खाली गोरे आहे त्याचे.
झोप गोर घाल दिले.
झोपा दुसरं आहे. हा, त्याचे 32,000 रुपये.
ऑफर काय म्हणले तिची? 32,000 रुपये.
हा,
ओके मित्रांनो, तुम्हाला गाई जर पाहिजे असेल तर नक्की यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9423453426.
मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा. आणि याचे 3 कारोड दिसत आहे, गाई दिसत आहे, काही जणेले, तिन्ही जणेले.
तिन्ही जणले.
ओके, तर नक्की ह्या घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.